आज आपण तीन ते एक या टिपक्यांची छोटीशी रांगोळी पाहणार आहोत. अशा पाकळ्या काढून घ्यायच्या. त्यानंतर त्यात तुम्हाला जे हवे ते रंग भरा. ही रांगोळी खूप कमी वेळेत आणि खूप कमी जागेत बसते. ज्यांच्या फ्लॅटसमोर कमी जागा असते त्यांच्यासाठी किंवा आपल्या देव्हाऱ्यासमोर काढण्यासाठी खूपच सुंदर आणि सुरेख होते. शिवाय अत्यंत झटपट उरकते. आपल्या चॅनलवर रांगोळी चिमटीने कशी सोडावी आणि टिपके कसे द्यावेत याचा मी सविस्तर एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. नवीन असाल तर रांगोळी शिकण्यासाठी तो व्हिडिओ तुमच्या नक्की उपयोगास येईल. रांगोळी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.